मी राष्ट्रवादीच्या संपर्कात नव्हतो, मी राष्ट्रवादीमध्ये होतो, परंतु आता तिकीट मागण्यासाठी मी जाणून बुजून गेलो होतो की तुम्ही माझ्यावर अन्याय केला आहे, तर रावेर लोकसभेची उमेदवारी जर तुम्हाला निवडून आणायचं तर मला द्या. तर ते जे प्रस्थापित पुढारी आहे त्यांना मी सांगायला गेलो होतो की तुम्ही माझ्यावर जो अन्याय केला आहे, मी पार्टीमध्ये एवढं काम केलं असल्यावर माझ्यावर जो अन्याय केला आहे तो अन्यायाला जर तुम्हाला दूर करायचा असेल, आणि जे हे बघा परमेश्वराचं जैसी करणी वैसी भरणी आहे. मी राष्ट्रवादीत असताना राष्ट्रवादीच्या नेत्यांनी हे जाहीर केलं होतं की प्रफुल्ल लोढा हे आमच्या पार्टीचे सभासद नाही. आज परमेश्वराने असा टाइम आणला की शरद पवारच या त्या पार्टीचे सभासद नाही. तर या जगामध्ये, या धर्तीमध्ये परमेश्वराजवळ कोणत्याही सभासद असो, अल्लाह असो, भगवान असो, जे कोणी परमेश्वर पृथ्वीवर आहे, तर हे सत्याचा विजय होत असतो, अन्यायाला वाचा पडत असते. आणि जैशी करणी वैशी भरणीचं साधं उदाहरण आहे की शरद पवार गटाने, राष्ट्रवादी पार्टीने मला सांगितलं होतं की तुम्ही माझ्या पार्टीचे सभासद नाही. आज परमेश्वराने त्याच शरद पवारवर तो टाइम आणलेला आहे.